जे पण टेररिस्ट आहेत ते एकच कॉमनली गन वापरतात, ते म्हणजे AKM, AK-47. So असं काय की जे पण टेररिस्ट आज आहेत ते सगळे एकच गन वापर.
Good question. आता रशियाची वेपन आहे ॲक्च्युली AK-47 कुठली आहे वेपन, कोणी बनवली आहे? ही रशियाने बनवली आहे.
ओके.
कॅलॅशनिकोव जो आहे तर ते नाव AK म्हणजे अँटोनियो कॅलॅशनिकोव जे नाव आहे ते नावच त्याला दिलं आहे आणि ते 1947 साली बनली म्हणून ते AK-47 असं त्याचं झालं आहे.
हं. अच्छा.
सो हा जो व्यक्ती होता ज्यांनी बनवली ही, एक तर त्याची पण एक खूप स्टोरी, त्याच्यावरती I guess movie पण बनवला एक, आणि तो एक आर्मीचाच पार्ट होता, रशियन आर्मीचा, त्यांनीच बनवली ही.
हं.
खूप सारे त्यांनी डिझाईन्स बनवले, ते खूप सारे फेल झाले आणि खूप नंतर मग ती सक्सेसफुल झाली. आणि ही रशियन आर्मीनी नंतरनं त्यांच्या त्यांच्या आर्मीमध्ये ते यूज करतात, पण जेव्हा हे सोव्हिएत संघ तुटला तर जेवढे हे जे काही देश होते ह्या देशामध्ये सगळीकडे AK-47 होते. स्टँडर्ड वेपन त्यांचं तेच होतं ना सगळ्यांकडेच, आणि सगळे रशियनच द्यायचे.
AK-47. हं.
आता माझ्याकडे खूप सारा साठा आहे. आता माझं मी आधी ह्या संघटनेचा पार्ट होता, आता मी स्वतंत्र झालो.
हं.
आता त्याच्यानंतरनं जे बिखरलं सगळं पॉलिटिकली पण सगळं जो डिसइंटिग्रेशन म्हणतो आपण झालं, तर त्याच्यानंतरनं बरेच हे AK-47ची स्मगलिंग किंवा काळा बाजार सुरू झाला.
हं.
आणि मग त्याच्यानंतरच हा जो टेररिझम जो आहे, आतंकवाद जो सुरू झाला, तिथूनच जेव्हा नंतरनं तू बघशील तर 90 नंतरच आपल्याकडं आतंकवादाची जी आहे ती सगळ्या घटना सुरू झाल्या.
ओके. हं.
आणि मग तिथूनच ह्या ज्या काय जो लॉट होता ना तो प्रत्येक ह्या 17-18 कंट्रीजमधून जो बिखरला गेला, तिथूनच सगळीकडे पसरला हा.
हं.
आणि मग तेच वेपन्स अजून यूज होत आहेत.